नऊ महिन्याच्या बाळाला पोटच्याच आईने फेकले नालीत, धारणीतील प्रकार आला उघडकीस. मात्र देव तारी त्याला कोन मारी, बाळ मिळाला सुखरूप. बाळाची आईसह नातेवाईक झाली पसार, नागरिकांची घटनास्थळी झाली मोठी गर्दी. मेळघाटात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. धारणी तालुक्यातील मोगरदा या गावात पूर्णपणे नऊ महिन्यांचा जन्मलेल्या बाळाला त्याच्या आईनेच नालीत फेकून पसार झाली. बाळाच्या किंचाळ्या येथील नागरिकांना ऐकू आल्याने नागरिकांनी तात्काळ नालीकडे धाव घेऊन जिवंत बाळाला सुखरूप बाहेर काढले. बाळाच्या आईने रात्री नालीत गवताचा गट्टा टाकून त्यावर बाळाला टाकून ती नातेवाईकसह पसार झाली होती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गावातील A N M, C H O व गावातील संबंधित अधिकारी, अंगणवाडी सेविका यांच्यावर संशयास्पद चर्चेला आता गावात एकच सुरुवात झाली आहे. sandeep_rout, city news प्रतिनिधी, धारणी.